तुम्ही महाभारतात गेला ना तर गोंधळलेल्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी जे काही सांगितलं त्याचं नाव समुपदेशन. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला मार्गदर्शन केलं नाही, तो गोंधळला होता. समोर दिसतात ना हे सगळे म्हणाला माझे गुरुजी आहेत, हे मला धनुर्विद्या शिकवत होते, हे मला मल्लविद्या शिकवत होते, हे मला गदा युद्ध कसं करायचं ते शिकवत होते, हे सगळे विशेष शिक्षक मला शिकवणारे आहेत, माझे गुरु आहेत. इकडच्या बाजूला बघितलं तर माझी सगळी भावंड आहेत. आणि तो असा थरथरायला लागला कुरुक्षेत्रावर, रणांगणावर गेलेला अर्जुन, आणि असा गर्भगळीत झाला. त्याचं ते गांडीव नावाचं धनुष्य असं हातात थरथरायला लागलं आणि तो घाबरला, आता काय करायचं. त्यावेळेला 700 संस्कृतमधले श्लोक भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, त्याचं नाव आहे समुपदेशन.